Hello everyone, welcome to Grammar Centre. मी प्रगती. फोर्थ टॉपिक जो आहे आपला SP Bakshi यांच्या पुस्तकातला, तो आता आपला डिटेलमध्ये व्यवस्थित अभ्यासून झालेला आहे. त्यावरती आपण बरेच प्रॅक्टिस सेशनसुद्धा कंडक्ट केले आणि आज हे आपलं फायनल प्रॅक्टिस सेशन असेल क्लॉजेस या टॉपिकबद्दल. क्लॉजेसचे आपण बरेच नियम बघितलेले आहेत. तिन्ही सबऑर्डिनेट क्लॉजेसचे जे काही सबटाईप्स आहेत त्यांचासुद्धा आपण अभ्यास केलेला आहे. आतापर्यंत आपण जो काही अभ्यास केला तो तुम्हाला सगळा आठवायचा आहे, व्यवस्थित रिव्हिजन करायची आहे आणि हे जे काही प्रॅक्टिस सेशन्स आपण सॉल्व्ह करत आहोत यांचा जास्तीत जास्त फायदा करून घ्यायचा आहे. प्रॅक्टिस सेशन आहे त्यामुळे थोडक्यात फक्त तुम्हाला हिंट दिलेली असेल की आपलं उत्तर काय असेल. ठीक आहे, जास्त डिटेलमध्ये तुम्हाला एक्सप्लेनेशन पाहिजे असेल तर आपल्या आधीचे व्हिडिओज अवेलेबल आहेत. आपण चॅनलवरती एक प्लेलिस्ट बनवून ठेवलेली आहे, त्यात तुम्ही सिक्वेन्सनी सगळे लेक्चर्स बघू शकता. आजच्या लेक्चरमध्ये आपण जे काही प्रॅक्टिस क्वेश्चन्स सॉल्व्ह करणार आहे ते तुम्हाला किती बरोबर आले आहेत हे सेल्फ अनालाइज करायचं आहे आणि तुमचा जो स्कोअर असेल तो सुद्धा कमेंट बॉक्समध्ये सांगायचा आहे. ठीक आहे, आजच्या लेक्चरला आपण सुरुवात करूयात. 15 क्वेश्चन्सचा आज आपण अभ्यास करणार आहे. जर काही विद्यार्थी आज पहिल्यांदा आपल्या चॅनलवरती व्हिजिट करत असतील, पहिल्यांदा जर तुम्ही हे लेक्चर अटेंड करत असाल तर आपण क्लॉजेस या टॉपिकवरचे जे एक्झरसाइज दिलेले आहेत SP Bakshi यांच्या पुस्तकात त्यांची रिव्हिजन व्हावी, प्रॅक्टिस व्हावी म्हणून हे क्वेश्चन सॉल्व्ह करत आहोत. हे जे काही आपल्याला क्वेश्चन्स दिलेले आहेत हे आपल्याला एरर डिटेक्शन, त्याचबरोबर सेंटेन्स इम्प्रूव्हमेंट यासाठी महत्त्वाचे आहेत. मग यात तुम्हाला करेक्ट का इनकरेक्ट सेंटेन्स ओळखा हा क्वेश्चन ऑटोमॅटिक कव्हर केलेलाच असेल. ठीक आहे, त्यामुळे अशा तीन पद्धतीचे जे आपल्याला महत्त्वाचे क्वेश्चन्स असतात MCQमध्ये किंवा जास्त आपल्याला जे परीक्षेमध्ये स्पर्धा परीक्षांमध्ये विचारलेले दिसतात तिथे तुम्हाला या गोष्टी व्यवस्थित लक्षात राहाव्यात म्हणून अशा पद्धतीचे क्वेश्चन्स जास्तीत जास्त सोडवण्याची प्रॅक्टिस करावी लागते. इथे डायरेक्शन्स काय असतील तर हे जे काही सेंटेन्स दिलेलं आहे यातला इनकरेक्ट पार्ट ओळखायचा आणि त्यामध्ये करेक्शन करायचं. हा जो क्वेश्चन आहे आता 21st, त्याबद्दल अभ्यास करूयात. They are working hard so that they will pass. आपण कालच्या प्रॅक्टिस सेशनमध्ये सेम हेच बघितलं होतं की adverb clause ऑफ पर्पज जर आपण वापरलेला असेल तर तिथे आपण सो that हे कंजंक्शन वापरतो. महत्त्वाची गोष्ट हे एकत्र वापरायचं आहे, म्हणजे हा जो शब्द आहे सो that हे दोन्ही शब्द जवळजवळ आले पाहिजेत. ओके, हे इथे महत्त्वाचं आहे. इथे आपण हेतू व्यक्त करत आहोत, हेतू सांगत आहोत किंवा इच्छा बोलून दाखवत आहोत, असं व्हायला पाहिजे म्हणत आहोत. ठीक आहे, किंवा मग तुम्ही शक्यता सांगू शकता. त्यामुळे इथे आपल्याला जे काही मोडाल वापरायचं आहे ते योग्य रीतीने वापरावं लागेल. जर आपण म्हटलं की they will pass तर याचा अर्थ असतो की भविष्यामध्ये ती कृती होईल, म्हणजे ही इथे खात्री नाही द्यायची आपल्याला, आपल्याला फक्त शक्यता वर्तवायची आहे. त्यामुळे विल वापरणं वाक्यात चुकीचं आहे. या ठिकाणी आपण मेचा वापर करू शकतो.
कालच्या लेक्चरमध्ये तुम्हाला हाच पॉईंट मी डिस्कस केला होता की असा कुठेही रूल नाही आहे, पण ती एक ट्रिक आहे जी आपण बनवली आहे. सो that जर वाक्यात आलेलं असेल तर तिथून पुढे जो क्लॉज तयार होणार तिथे आपण विल ऐवजी मेचा वापर करायचा आहे, विल वाक्यात वापरायचं नाही. ओके, करेक्ट सेंटेन्स असेल they are working hard so that they may pass. Next question बघूयात. If they had run faster they could catch the thief last night. इथे आपण हे कंडिशनल सेंटेन्स बनवलेलं आहे आणि या कंडिशनल सेंटेन्समध्ये, या क्लॉजमध्ये आपण परफेक्ट पास्ट टेन्स वापरलेला दिसत आहे. म्हणजे ही आपली थर्ड कंडिशन आहे परफेक्ट पास्टची. हॅड नंतर आपण V3चा वापर केलेला आहे, बरोबर. त्यामुळे हा जो प्रिन्सिपल क्लॉज असतो इथे आपल्याला could, would, should किंवा माईट अशापैकी एखादं मोडल वापरून त्यानंतर हॅवचा सुद्धा वापर करावा लागेल आणि मग व्हर्बचा थर्ड फॉर्म वापरायचा आहे. ओके, हा रूल आपण बऱ्याच वेळा डिस्कस केलेला आहे, पण आता रिव्हिजन करत असताना अशा पद्धतीने तुम्ही करणं अपेक्षित असतं, त्यामुळे आपण परत एकदा हा रूल डिटेलमध्ये बघितला. ठीक आहे, आता या पद्धतीने आपल्याला स्ट्रक्चर बनवायचं आहे. हा जो प्रिन्सिपल क्लॉज दिलेला आहे त्याचा दे नंतर आपण कुडचा वापर केलेला आहे, मात्र या ठिकाणी आपण हॅव आणि V3 वापरलेलं दिसत नाही, त्यामुळे कुड नंतर आपल्याला हॅव आणि कॉट असे हे दोन शब्द ॲडिशन करावे लागेल किंवा योग्य पद्धतीने आपल्याला हे सेंटेन्स फ्रेम करावं लागेल. करेक्ट सेंटेन्स असेल if they had run faster they could have caught the thief last night. Okay, आता नेक्स्ट क्वेश्चन बघूयात. Were she I she will not allow you to go. आपण वर वापरून इथे एक सबऑर्डिनेट क्लॉज बनवलेला आहे. हा आहे सबजंक्टिव्ह मूडचा प्रकार. सबजंक्टिव्ह मूडमध्ये कोणताही कर्ता असेल तरीही आपण वर हेच हेल्पिंग वर्ब वापरतो, टेन्ससुद्धा इथे मॅटर करत नाही. त्यामुळे आपल्याला इथे वर वापरलेले दिसत आहे. तर पुढे जी आपण वाक्यरचना बनवलेली असेल सबजंक्टिव्ह मूडमध्ये तिथे आपण एकतर शुड किंवा वूडचा वापर करतो आणि त्यानंतर V1 वापरलेलं असतं. ठीक आहे, त्यामुळे इथे विल ऐवजी आपल्याला वूड वापरावं लागेल आणि पुढे जर तुम्ही बघितलं तर V1 वापरलेलं दिसत आहे, त्यामुळे यात करेक्शन करण्याची गरज नाही. त्यामुळे हे जे सेंटेन्स असेल इथे आपल्याला फक्त विल ऐवजी वूडचा वापर करून वाक्य पूर्ण करता येईल. करेक्ट सेंटेन्स असेल were she I she would not allow you to go. So अशा पद्धतीने हे जे आपण रूल्स बघितलेले आहेत हे हिंट्स म्हणून लिहून घ्या. आत्तापर्यंत आपण व्यवस्थित अभ्यास केलेला आहे, पण प्रत्येक क्वेश्चनच्या डिस्कशनमध्ये मी काही तुम्हाला हिंट्स सांगितलेले आहेत, काही ट्रिक्स आहेत. आता या रूल्सलाच काही ट्रिक्स म्हणण्याची पद्धत असते. हे जे ट्रिक्स आहेत, हे जे रूल्स आहेत, हे आपण बनवलेले आहेत. व्यवस्थित तुमच्या नोट्समध्ये सगळ्या गोष्टी लिहून ठेवा, म्हणजे तुम्हाला हे क्वेश्चन्स जास्तीत जास्त क्विकली सोडवता येतील. ओके.
आता आपण नेक्स्ट क्वेश्चन बघूयात. They stole the books before the lady returned. Okay, आता इथे परत एकदा आपण बिफोरचा वापर केलेला आहे. बिफोर, आफ्टर या ठिकाणी तुम्हाला आधी घडलेली कृती कोणती हे समजून घेणं महत्त्वाचं आहे. इथे जर तुम्ही बघितलं तर ती लेडी येण्याच्या आधी, ती स्त्री येण्याच्या आधी पुस्तकं चोरलेली होती असं म्हणायचंय. आधी घडणारी कृती कोणती आहे मग? पुस्तक चोरण्याची. त्यामुळे आपण इथे काय वापरलं पाहिजे? Perfect past tense. Perfect टेन्सच वापरायचा होता, पण पास्ट टेन्स वापरायचं हे कशावरून आपल्याला समजलं? तर इथे सबऑर्डिनेट क्लॉजमध्ये आपल्याला जो व्हर्ब वापरलेला आहे त्याच्या फॉर्मवरून. हे आपण आधी देखील डिस्कस केलेलं आहे की परफेक्ट टेन्स वापरायचा, पण मग कोणता, परफेक्ट प्रेझेंट का परफेक्ट पास्ट हे कशावरून समजतं? तर या अशाच वाक्यांमध्ये आपल्याला एकतर प्रिन्सिपल क्लॉज किंवा सबऑर्डिनेट क्लॉज दोन्हीपैकी कुठेतरी हिंट मिळतेच. ठीक आहे, त्यामुळे आपण हिंट शोधायच्या असतात म्हणजे आपल्याला उत्तरं मिळतात. या ठिकाणी आपण परफेक्ट पास्ट वापरणार आहे. परफेक्ट पास्टची वाक्यरचना कशी असते? हॅड प्लस V3 वापरतात. मग इथे स्टोल जे व्हर्ब वापरलेलं आहे त्याऐवजी आपल्याला काय वापरावं लागेल? Had stolen. Okay, correct sentence असेल they had stolen the books before the lady returned. Next question, as they were in trouble therefore they did not attend marriage. आपण जो क्लॉज बनवलेला आहे तो ॲजनी सुरू होतो. हा जो आपण क्लॉज बनवलेला आहे हा वाक्याच्या सुरुवातीला आहे आणि इथे जे देअरफोर नंतर वाक्य चालू होतं ते आपलं ॲक्च्युली प्रिन्सिपल क्लॉज असणार आहे आणि प्रिन्सिपल क्लॉजेसच्या सुरुवातीला आपण कंजंक्शन्स वापरत नाही, त्यामुळे देअरफोर वाक्यातून आपल्याला काढून टाकावं लागेल. करेक्ट सेंटेन्स असेल as they were in trouble they did not attend marriage. Okay, simple आहे हे करेक्शन करण्यासाठी. Next question, which you did can not be pardoned. आता इथे आपण तू जे केलं आहेस ते क्षमा करण्यासारखं नाही असं म्हणतोय, त्यामुळे व्हिच ऐवजी आपल्याला इथे व्हॉटचा वापर करावा लागेल. आपल्याला काय म्हणायचं आहे की तू जे काही केलं आहेस ते क्षमा करण्यासारखं नाही. योग्य रीतीने वाक्य अर्थपूर्ण होण्यासाठी आपल्याला कंजंक्शनसुद्धा योग्य रीतीने वापरावे लागतात. ठीक आहे, आणि हे जे सेम सेंटेन्स आहे हे आपण वर्कबुक एक्झरसाइजमध्ये बघितलेलं होतं ऑलरेडी, त्यामुळे तुम्हाला हे सुद्धा लक्षात आलं पाहिजे. ठीक आहे, क्वेश्चन्स रिपीट होतात त्यामुळे ते आपण व्यवस्थित लक्षात ठेवून त्या पद्धतीने अभ्यास करायचा असतो. व्हिच ऐवजी व्हॉट वापरायचं आहे. करेक्ट सेंटेन्स असेल what you did can not be pardoned. Next question, when you take your food see me in the office. इथे आपल्याला काय म्हणायचं आहे की जेव्हा तुझं जेवण पूर्ण होईल तेव्हा तू मला येऊन भेट. सी म्हणजे बघ नाही, सी हे जे व्हर्ब आहे याचा अर्थ असतो बघणे, मात्र आपण भेटणे या अर्थाने सुद्धा वापरू शकतो. ठीक आहे, आपण जे म्हणतो सी यू याचा अर्थ परत भेटू. ठीक आहे, सो हे जे वाक्य आहे याचा अर्थ काय होत आहे की मला ऑफिसमध्ये भेट. कधी? जेव्हा तुझं जेवण झालेलं असेल तेव्हा. मग या ठिकाणी ही कृती आधी होणार आहे, त्यामुळे ती परफेक्ट टेन्समध्ये दाखवायची आहे. आणि परफेक्ट टेन्समध्ये आपण ज्यावेळेस वाक्यरचना करतो त्यावेळेस इथे आपण यू नंतर हॅवचा वापर करणार आणि नंतर टेकन हे V3 वापरणार. इथे आपण परफेक्ट प्रेझेंट टेन्स बनवतोय, कारण आपल्याला जे काही सेंटेन्स दिलेलं आहे प्रिन्सिपल क्लॉजमध्ये ते सुद्धा प्रेझेंट टेन्समध्येच दिसत आहे. त्यामुळे नेहमी लक्षात ठेवायचं, आपण जे काही परफेक्ट टेन्सेस बनवत आहोत ते आपण कशा पद्धतीने बनवायचे याची सुद्धा हिंट तुम्हाला जे काही लगतचं वाक्य असतं त्याच्यानंतर दिलेलं वाक्य असतं त्यामध्ये मिळू शकते. ठीक आहे. सो you have taken हे करेक्ट सेंटेन्स असायला पाहिजे. When you have taken your food, see me in the office. Next question, her name is as glorious in our history as any other leader. इथे तुम्ही जर बघितलं तर आपण ॲजची कम्पॅरेटिव्ह डिग्री वापरलेली आहे, पॉझिटिव्ह डिग्री आहे. इथे आपण कम्पॅरिझन करत आहोत आणि आपण एक महत्त्वाचा रूल बघितला होता, कम्पॅरिझन करत असताना ज्या काही केसेस असतात नाऊनच्या त्या सगळ्या दोन्हीकडे सेम असायला पाहिजे. म्हणजे इथे जर तुम्ही बघितलं तर तिचं नाव हे इतर लीडर्सच्या नावाप्रमाणे ग्लोरियस होतं असं आपण म्हणत आहोत. त्यामुळे इथे आपण तिचे या अर्थाने पझेसिव्ह केस वापरलेली आहे. ज्या नावाची आपण तुलना करत आहोत ते आपण पझेसिव्ह केसमध्ये वापरलेलं आहे आणि त्याची तुलना ज्याच्यासोबत होते त्याचंसुद्धा आपल्याला पझेसिव्ह केसमध्येच कन्व्हर्जन करावं लागेल. ठीक आहे, दोन्हीकडे आपल्याला पझेसिव्ह केस वापरायची आहे. इथे आपण लीडरसोबत कंपॅरिझन करत आहोत, तुलना लीडरसोबत केलेली आहे आणि लीडरची पझेसिव्ह केस कशी असेल, लीडर्स, आपण ॲपॉस्ट्रॉफी एस लावून याची पझेसिव्ह केस करत आहोत. त्यामुळे आपल्याला या वाक्यामध्ये एनी अदर लीडरच्या ऐवजी एनी अदर लीडर्स असं वापरावं लागेल. ओके, इथे तुम्ही ॲपॉस्ट्रॉफी एस दिलं तरीही ते वाक्य व्यवस्थित कंप्लीट होईल. Her name is as glorious in our history as any other leaders. म्हणजे इतर लीडरचं जसं नाव आहे तसंच तिचंही नाव आहे, पझेसिव्ह केस आहे हे लक्षात येणं गरजेचं आहे. ओके, करेक्शन आपण बघितलेलं आहे. Next question, the location of your house is more suitable than my house. या वाक्यात आपण दॅन वापरलेलं आहे आणि इथे देखील आपण थोडक्यात तुलनाच करत आहे. पण ही जी आपण तुलना केलेली आहे ही कशामध्ये केलेली आहे? लोकेशनमध्ये, बरोबर. तुझं घर आणि माझं घर यात तुलना नाही आहे, तुझ्या घराचं लोकेशन आणि माझ्या घराचं लोकेशन, त्यामुळे तुलना एक्झॅक्टली लोकेशनची झालेली आहे, घरांची नाही. ओके, हे समजून घ्या आणि मग तुम्हाला तशा पद्धतीने चेंजेस करावे लागतात. ॲडजेक्टिव्ह क्लॉजेसमध्ये ही महत्त्वाची गोष्ट आहे. ॲक्च्युली हे जे डिग्रीमधले टॉपिक आहेत, कम्पॅरेटिव्ह डिग्रीचे जे काही आपण टॉपिक्स बघणार आहोत नंतर, त्यामध्ये या गोष्टी आपण डिटेलमध्ये बघूयात. मात्र इथे एक गोष्ट लक्षात ठेवायची, जे काही आपण दॅन वापरलेलं आहे त्यानंतर परत एकदा नाऊन तर आपण वापरत नाही, पण त्याऐवजी that of हा एक शब्द वापरण्याची पद्धत आहे. जर आपल्याला लोकेशन हा शब्द वाक्यात परत परत वापरायचा नाही आहे तर आपण त्या लोकेशन शब्दाऐवजी that of हे एक वापरावं लागेल. म्हणजे तुलना नक्की कशात झालेली आहे त्याबद्दल आपण बोलतोय हे क्लिअर होईल. वाक्यामध्ये इथे दॅन नंतर आपल्याला that of हा शब्दसुद्धा ॲड करावा लागेल, तरच ते वाक्य कंप्लीट होईल. करेक्ट सेंटेन्स काय असेल नीट लक्ष देऊन बघा. The location of your house is more suitable than that of my house. मग that of म्हणजे काय? Location of my house. Okay, हा शब्द इथे रिपीट तर आपण करणारच नाही आहे, लोकेशन शब्द आपल्याला डबल वापरायचा नाही, त्याऐवजी that ऑफचा वापर करायचा. अशा पद्धतीचे हे जे सेंटेन्सेस आहेत यांच्यावर स्पॉट the एररमध्ये क्वेश्चन्स विचारलेले बऱ्यापैकी दिसतात, त्यामुळे प्रॅक्टिस व्यवस्थित करा. नेक्स्ट क्वेश्चन बघूयात. If she had his intelligence she would have made a mark in her early life. जर तुम्ही प्रिन्सिपल क्लॉजची रचना बघितली तर ती कशी आहे बघा. वाक्यात आपण वूड वापरलेला आहे, नंतर हॅव वापरलेला आहे आणि V3 सुद्धा वापरलेला आहे. जर प्रिन्सिपल क्लॉजमध्ये अशी रचना असेल तर आपण जी कंडिशनल सेंटेन्सेसची सबऑर्डिनेट क्लॉजची रचना केलेली असते ती कशी असते? पास्ट परफेक्ट. म्हणजे जी आपली रचना आहे ती पास्ट परफेक्टमध्ये पाहिजे. या ठिकाणी she had वापरलेलं दिसत आहे म्हणजे हा सिम्पल पास्ट टेन्स आहे, पण आपल्याला परफेक्ट टेन्स बनवायचा आहे, त्यामुळे हॅड नंतर V3 वापरायचं आहे. हॅडचं V3 काय असेल? हॅड. त्यामुळे आपल्याला वाक्यात दोन हॅड एकत्र वापरायचे आहेत, जवळजवळ वापरायचे आहेत. करेक्ट सेंटेन्स कसं असेल? If she had had his intelligence, म्हणजे जर तिच्याकडे त्याचं इंटेलिजन्स असलं असतं, म्हणजे ती त्याच्या इतकी हुशार असली असती, तर she would have made a mark in her early life. हे जे कंडिशनल सेंटेन्सेसचे प्रकार आपण बघितले होते त्यातली जी थर्ड कंडिशन आहे पास्ट परफेक्ट असेल तर पुढे मोडाल परफेक्टिव्ह वापरायचं आणि V3 वापरायचं, तो रूल इथे आपण अप्लाय केलेला आहे. Next question, please explain the reason that you did not make the payment on time. Reason विचारलेलं आहे, कारण काय आहे, तर आपण व्हाय कंजंक्शन वापरणार. दॅट वापरूनच क्लॉजेस होतात असं नाही, योग्य कंजंक्शन वापरून आपण क्लॉज करेक्ट करू शकतो. रिझन विचारलंय, कारण काय आहे, म्हणून आपण इथे व्हाय हे कंजंक्शन वापरणार. करेक्ट सेंटेन्स असेल please explain the reason why you did not make the payment on time. Next question, what India needs are honest leaders. आता या ठिकाणी तुम्ही बघितलं तर इंडिया वापरल्यामुळे, इंडिया हे थर्ड पर्सन सिंग्युलर नाऊन असल्यामुळे हे जे V1 आपण वापरलेलं आहे यात व्हर्बला एस प्रत्यय लागलेला दिसतो. नीड्स वापरले म्हणजे इथे नीड्सचं प्लुरल नाही करायचं आहे आपल्याला. आपण काय म्हणत आहोत की देशाला ऑनेस्ट लीडर्सची गरज आहे. देश हे आपण एक इंडिया हे जे नाऊन वापरतोय हे सिंग्युलर आहे, म्हणून आपण जे काही व्हर्ब वापरतो ते सुद्धा सिंग्युलर असलं पाहिजे. हा जो क्वेश्चन आहे हा तुमचा सब्जेक्ट व्हर्ब ॲग्रीमेंटमध्ये सुद्धा कव्हर होतो. जो काही कर्ता आपण वापरलेला असतो त्यानुसार आपल्याला जे काही व्हर्ब वापरायचे असतात ते योग्य रीतीने वापरता आले पाहिजेत. ठीक आहे, इथे इज वापरावं लागेल आपल्याला, आर वाक्यात वापरलेलं चुकीचं आहे. What India needs is honest leaders, म्हणजे देशाला कशाची गरज आहे तर प्रामाणिक नेत्यांची. ओके, नेक्स्ट क्वेश्चन बघूयात आता. What your mother told me and why she told me is not clear to me. And वापरले आपण वाक्यामध्ये, त्यामुळे दोन्हीही कंडिशन आपण इथे कन्सिडर करणार आहे. जर आपण अशा पद्धतीने बोलत असेल तर पुढे जे हेल्पिंग व्हर्ब येतं हे सिंग्युलर नको आहे. आपण याबद्दल डिस्कशन केलं होतं ऑर आणि अँड. ऑर जर असेल तर आपण एकाचं सिलेक्शन करतो, दोघातला एक, त्यामुळे जे व्हर्ब वापरतो ते सिंग्युलर असतं. पण जर आपण अँडचा वापर केला असेल तर आपण दोन्हीबद्दल बोलतो, त्यामुळे अर्थातच आपण जे हेल्पिंग व्हर्ब वापरणार आहे ते इथे प्लुरल वापरलं पाहिजे. ठीक आहे, ऑर असेल वाक्यामध्ये तर सिंग्युलर हेल्पिंग व्हर्ब, अँड वापरलं असेल, दोन्ही कंडिशन्स वापरणं गरजेचं आहे, फुलफिल करणं गरजेचं आहे, तर आपण प्लुरल हेल्पिंग व्हर्ब वापरणार. तुझ्या आईने मला जे सांगितलं आणि तिने मला का सांगितलं ते मला क्लिअर नाही, म्हणजे जे सांगितलं ते पण क्लिअर नाही आहे आणि का सांगितलं ते सुद्धा क्लिअर नाही. दोन्ही गोष्टी आपल्याला इथे कन्सिडर करायच्या आहेत, त्यामुळे आर हे हेल्पिंग वर्ब वापरणं योग्य ठरेल, प्लुरल फॉर्म वापरायचा होता. Next question, I do not know that when will he like to go. या वाक्यामध्ये देखील आपल्याला दोन करेक्शन्स करायचे आहेत. प्रिन्सिपल क्लॉज नंतर आपण जो कंजंक्शनचा प्रकार वापरत असतो तिथे आपण WH words वापरतो, पण जर ते त्या सबऑर्डिनेट क्लॉजचा भाग असतील तर आपण दॅट वापरतो एक्स्ट्रा. या ठिकाणी आपण दॅट वापरण्याची गरज नाही आहे, तरीही आपलं वाक्य अर्थपूर्ण ठरेल. आपण काय म्हणतोय की मला नाही माहिती की तो कधी जाईल किंवा त्याला जायला कधी आवडेल हे मला माहीत नाही असं आपण सांगतोय, त्यामुळे व्हेन हे जे कंजंक्शन आपण वापरलेलं आहे हे इथे आपल्याला अर्थपूर्ण ठरतं. दॅट परत एकदा वापरण्याची गरज नाही. आणि दुसरं जे करेक्शन करायचं आहे ते नीट बघा, सबऑर्डिनेट क्लॉजमध्ये WH word नंतर हेल्पिंग वर्ब आलेला दिसतो, त्यामुळे ही वाक्यरचना इथे प्रश्न बनवण्यासाठी वापरलेली दिसते. आपल्याला वाक्य प्रश्नार्थक करायचं नाही, त्यामुळे हे वाक्य इथे आपल्याला बदलावं लागेल. When will हीच्या ऐवजी आपण when he will वापरूयात, मग ते वाक्य करेक्ट होईल, कारण क्लॉजमध्ये आपण क्वेश्चन बनवत नसतो. करेक्ट सेंटेन्स वाचूयात. I do not know when he will like to go. Okay, this will be the correct sentence. आणि आता हे शेवटचं सेंटेन्स आहे आपल्या या एरर डिटेक्शन किंवा सेंटेन्स इम्प्रूव्हमेंटच्या एक्सरसाइजमधलं. आणि हा जो क्वेश्चन आहे हा आत्ता आपण जो 34th question बघितला, दॅट वाक्यातून का काढून टाकलं, तो रूल समजून घेण्यासाठी सुद्धा हे वाक्य बघणं खूप महत्त्वाचं आहे. इथे कसं वाक्य दिसत आहे बघा, I told her when she went to Mumbai.
I would give her money. आपल्याला काय म्हणायचं आहे की मी तिला सांगितलं की जेव्हा ती मुंबईला जाईल तेव्हा मी तिला पैसे देईन. मग या ठिकाणी आपण हे जे that conjunction वापरणं गरजेचं आहे ते मात्र इथे मिसिंग दिसतं. जेव्हा आपण कंजंक्शन वापरतो त्यावेळेस हा ह्या सबऑर्डिनेट क्लॉजचा भाग होत आहे, ती जेव्हा मुंबईला जाईल तेव्हा. पण मी हे सांगितलं या प्रिन्सिपल क्लॉज नंतर एक कंजंक्शन वापरणं या ठिकाणी गरजेचं होतं. जर तुम्ही 34th आणि 35th question एकत्र बघितलेत, परत एकदा बघा हे दोन्ही क्वेश्चन्स, तर तुम्हाला व्यवस्थित लक्षात येईल की कोणकोणत्या वर्ड्सच्या आधी, म्हणजे हे काही WH type words असतात त्यांच्या आधी कधी नक्की दॅट वापरायचं आहे. वाक्याच्या अर्थावरून सुद्धा बऱ्याच गोष्टी ठरत असतात, त्यामुळे तुम्हाला वाक्याचे अर्थसुद्धा क्लॉजेसमध्ये समजून घेणं खूप महत्त्वाचं ठरतं. ठीक आहे, या ठिकाणी आपल्याला व्हेनच्या आधी दॅट हे सुद्धा एक कंजंक्शन वापरावं लागेल. करेक्ट सेंटेन्स असं होईल, I told her that when she went to Mumbai I would give her money. Okay, हे करेक्ट सेंटेन्स आपण बघितलेलं आहे. अशाच अनेक क्वेश्चन्सचा आपण ऑलरेडी डिटेलमध्ये अभ्यास केल्यामुळे इथे आपण जास्त रिपिटेशन बघणार नाही. आजच्या लेक्चरमध्ये आपण जे काही क्वेश्चन्स डिस्कस केले, आत्तापर्यंतचे सगळे लेक्चर्स तुम्ही बघितले असतील तर तुमच्या बऱ्याच गोष्टी क्लिअर होतील आणि जर तरीही काही डाऊट असेल तर तुम्ही मला कमेंट्समध्ये विचारू शकता. आता आपण नेक्स्ट चॅप्टर चालू करणार आहे उद्यापासून या लेक्चर सिरीजमध्ये. फिफ्थ चॅप्टर जो आहे तो आहे क्लॉज ॲनालिसिस आणि तिथे तुम्हाला सगळ्या गोष्टी व्यवस्थित समजाव्यात यासाठी आपण आत्तापर्यंत सेंटेन्सेसचे टाईप्स आणि सबऑर्डिनेट क्लॉजेसबद्दल जे काही नियम बघितलेले आहेत ते सगळे तुम्हाला एकदा रिवाईज करणं खूप महत्त्वाचं आहे. त्याशिवाय तुम्हाला जो काही आता नेक्स्ट चॅप्टर आपण चालू करणार त्याचे अंडरस्टँडिंग होणार नाही. त्यामुळे माझं असं एक सजेशन आहे की नेक्स्ट चॅप्टर चालू करण्याआधी तुम्ही एकदा आधीचे लेक्चर सगळे बघून घ्या, फोर्थ चॅप्टर कंप्लीट करा. भेटूयात पुढच्या लेक्चरमध्ये नवीन टॉपिकसहित. तोपर्यंत thank you.